आपल्या माहितीप्रमाणे कुठलाही विद्यार्थी अधिकारी तेव्हा बनतो जेव्हा तो एखादी परीक्षा पास होतो, जेव्हा त्याचं सिलेक्शन होतं. पण काही लोक हे आधीपासूनच अधिकारी असतात, फक्त त्यांच्या नावावरती तसं शिक्कामोर्तब होणं बाकीचं असतं आणि म्हणूनच ही परीक्षा हे त्याच्यासाठीचं एक माध्यम असतं. खूप विद्यार्थी म्हणतात की तुला अधिकारी का बनायचं आहे? तर मला अधिकारी यासाठी बनायचं आहे की मला समाजसेवा करायची आहे. पण काही लोक त्यांच्यात लपलेला अधिकारी हा आधीपासूनच समाजसेवा करत असतो, फक्त त्यांच्या नावावरती अधिकारी म्हणून शिक्कामोर्तब होणं बाकीचं असतं. आणि असेच लोक असतात जे कुठल्याही ठिकाणी राहिले तरीसुद्धा ते टॉपरच असतात. तुम्ही लायब्ररीत बसून अभ्यास करताय की गावी राहून घरीच अभ्यास करताय हे महत्त्वाचं नसतं. महत्त्वाची असते ती तुमच्या अभ्यासातली शिस्त आणि तुमच्या अभ्यासाला मिळणारी ती योग्य दिशा. जर योग्य दिशेने आणि योग्य शिस्तीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात बसून जरी अभ्यास करत असाल तरीसुद्धा तुम्हाला यशस्वी होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आपण स्ट्रगल स्टोरीज पाहत आहोत आणि याच्यामधलीच एक थोडीशी स्ट्रगलवाली आणि थोडीशी सक्सेसवाली एक स्टोरी आज आपण पाहणार आहोत. खरं तर स्टोरी नाही तर हे त्या वॉरियरचं मनोगत आहे ज्यांनी आत्ता रिसेंटली जो रिझल्ट आला किंवा पहिली आन्सर की आली, रिझल्ट म्हणण्यापेक्षा आपण पहिली आन्सर की म्हणूयात, सतरा डिसेंबरला झालेली गट क ची मुख्य परीक्षा, त्याच्यामध्ये खूप चांगले मार्क्स घेऊन ज्यांनी आपण काहीतरी करू शकतो हे सिद्ध करून दाखवलेलं आहे, अशा एका वॉरियरचं मनोगत जे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जे थर्टी डेज चॅलेंज मी घेतलं होतं एक्झामसाठी सतरा डिसेंबरच्या, आणि त्यानंतर फर्स्ट आन्सर की नंतर जे व्हॉइस चॅट सेशन आम्ही घेतलं त्याच्यामध्ये त्यांनी जे त्यांचं मत व्यक्त केलं त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. आणि फक्त व्हिडिओच नाही तर आपली समाजाशी असणारी बांधिलकी जपण्यासाठी आपण अधिकारी होणं किंवा आपण कुठली तरी एक्झाम पास होणंच गरजेचं नसतं, तर ते आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये असताना करू शकतो, हेच काहीसं दाखवणारा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला एक खूप मोठी प्रेरणा देऊन जाईल. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा.
Yes, warrior Tushar Raj, highest scorer of the group. <laughs> बोला सर.
तुम <laughs> सगळं श्रेय मॅडम तुम्हालाच आहे.
नाही सर, तुम्ही तुम्ही खरंच खूप, तुम्ही सगळ्यांनी खूप जास्त मेहनत घेतली.
तुमच्यामुळेच जे काही ते सगळं.
म्हणजे ते ऍक्च्युली तुम्ही लोकांनी मला पण मेहनत घ्यायला लावली, थर्टी डेज साठी खेचून खेचून आणलं मला, पण छान झालं. कॉंग्रॅच्युलेशन.
हो.
अ, मॅडम, अ, सध्या मी म्हणजे गावातच अ, एक दीड वर्षांपासून अभ्यास करतोय.
हम्म.
आमचं गाव आदर्श राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शाळा आहे आमच्या गावामध्ये.
ओके, कोणत्या गावचे?
आणि अ, अ, कर्डलवाडी, अ, शिरूर तालुका, अ, जिल्हा पुणे.
ओके.
मी तुम्हाला अ, माझ्या म्हणजे आता कधीतरी अभिष्ट चिंतन सोहळा होईल त्यावेळेस मी आवर्जून तुम्हाला उपस्थित राहण्यासाठी आमंत्रण पाठविलच.
Thank you sir.
आणि तुम्हाला आमचं गाव पण पाहता येईल. मॅडम, अ, मी लॉयर पण आहे. माझी डिग्री आता दोन हजार वीसमध्ये मी बी कॉम केलं होतं. त्यानंतर मी तीन वर्ष न थांबता एल एल बीचा पण अभ्यास पूर्ण केला आणि माझ्या पहिल्याच प्रयत्नात मी मेन्सची पण प्रिपरेशन करत होतो.
Okay. अरे वा.
मला पहिल्या अटेम्प्टमध्ये सेहेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर स्कोर होता, पण ते तिसऱ्या अँसर कीमुळं मी पॉईंट पन्नासने माझा रिझल्ट राहिला होता. पण त्यावेळेसच मी पी एस आय कायदे वगैरे करून घेतले होते आणि त्याच बेसवर मी लॉला पण ऍडमिशन घेतलं होतं.
ओके, ओके. हम्म.
आणि माझी आता दोन हजार तेवीस मध्ये अं, म्हणजे मला खूप कमी वेळ भेटायचा एम पी एस सीची प्रिपरेशन करता करता लॉची करायला, तरी सुद्धा फर्स्ट क्लासमध्ये मी एल एल बी पण पास झालो.
ओके. हम्म, हम्म.
आणि दोन हजार बावीस दोन हजार तेवीसचे पण मेन्सचे प्रिपरेशन करत होतो.
वा, ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि आपल्या आता लॉच्या ज्ञानाचा थोडाफार उपयोग केला, कारण की आमच्या इथे आ- Ranjangaon M I D C आणि त्या एम I D सीमध्ये बऱ्याच मोठमोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही त्या कंपन्यांकडून सी एस आर फंड मागवला आणि त्यातून एक अ, अ, साडेबाराशे स्क्वेअर फूटमध्ये एक लायब्ररी उभारली.
हम्म. वाव, हा.
आणि त्या लायब्ररीमध्ये सगळ्या गोष्टी फुकट दिल्या जातात. दोन हजारपेक्षा जास्त अ, पुस्तकं आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली.
ओके.
आणि मी मी स्वतः संध्याकाळचं आता तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकून घेतल्या, ट्रिका वगैरे, आणि स्कॉलरशिपच्या मुलांना फुकट अ, म्हणजे कसल्याही एक रुपयाची फी न घेता मी त्यांना शिकवत असतो.
हम्म, हम्म. वाव, खूपच छान, म्हणजे ऐकून इतकं छान वाटतंय.
आणि हो, तुमचाच आदर्श आहे मॅडम, कारण की अ, तुम्हीच पाहिलं की तुमचा पण प्रवास किती खूप किती खडतर होता आणि त्या प्रवासातून तुम्ही किती अ, तुमच्या अनुभवातून आम्ही आता शिकत चाललेलो आहे मॅडम. आणि त्याचा जास्तीत जास्त समाजासाठी उपयोग होईल असं मला वाटतंय.
Thank you so much sir.
आता मी पी एस आय पण करतोय सकाळ संध्याकाळ.
ओके.
आणि आणि आपलं टायपिंगची पण प्रॅक्टिस चालू आहे माझी.
ओके, दोन हजार बावीसच्या पी एस आयच्या ग्राउंडला आहात की दोन हजार तेवीसच्या?
नाही, दोन हजार तेवीसच्या मॅडम. दोन हजार बावीस बावन्न पॉईंट पंचवीस लागला होता स्कोर, मला थोडा कमी पडलं होतं.
ओके, ओके.
आपली चर्चा पण झाली होती त्याच्यावरती की होईल का नाही होईल, पण नाही झालं ते.
हा, हा, हा.
मग तेवीसला मी पी एस आय मेन्स पण दिली आणि मला असं वाटतं मॅडम की आता दोन हजार तेवीसचा जो पेपर होता तो मॉडरेट होता, सेकंड पेपर.
ओके. हं. हा, येस, हा.
पण आधी पी एस आय दिल्यामुळे ना, तर त्यामुळे काही वाटलं नाही एवढं.
हम्म.
सत्तावन्नच्या आसपास माझ्या बरोबर आलेली आहे. पन्नास प्लस स्कोर येतोय मला सेकंड पेपरला. आणि फर्स्ट पेपरला दोन हजार बावीस म्हणजे पी एस आयच्या मला आता एकशे सतरा पॉईंट पाच स्कोर आहे.
ओके.
अ, पहिल्या अटेम्प्टमध्ये. पण अ, त्याला काय झालं, इंग्लिशचे जे गोल आहे ते खालीवर झाले माझे चार पाच, त्यामुळे स्कोअर कमी झाला.
अरे रे रे.
पण सेकंड पेपर आत्ताच्या ग्रुप सीला मग शहात्तर पॉईंट पंचवीस मला स्कोअर येतोय निगेटिव्ह जाऊन.
ओके.
हां, आणि सेकंड पेपर पन्नास पॉईंट पन्नास, म्हणजे असे एकूण मिळून एकशे सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर स्कोर येतोय मॅडम.
म्हणजे ओके. नाही, तयारी सुरू ठेवा ग्राउंडची प्लस इकडे, आणि जे तुम्ही काम करताय ना, म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगते सर, की ज्या वेळेला तुम्ही निस्वार्थीपणे इतरांसाठी काहीतरी करता ना, मग ती अगदी छोट्यातली छोटी गोष्ट जरी असली, ज्यावेळेला तुम्ही कुठला कुठलंही म्हणजे असं स्वतःला काहीतरी मिळावं म्हणून न करता ज्यावेळेला तुम्ही इतरांसाठी काहीतरी करता ना, त्याचं इतकं मोठं तुम्हाला फळ मिळत असतं ना, परत जे मिळतं ना तुम्हाला ते त्याच्या हजारपट मोठं असतं.
हो. हो.
फक्त विश्वास ठेवायचा आणि करत राहायचं, करत राहा.
नक्कीच मॅडम, नक्कीच.
खूप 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 शुभेच्छा म्हणजे तुम्ही जे करताय त्याच्यासाठी. आणि खरंच मनापासून धन्यवाद की या गोष्टीसाठी कुठेतरी तुम्ही थोडंफार मला श्रेय दिलं. खरं तर तुमची एक ती विचारसरणी आहे. दुसरे एक विद्यार्थी आहेत आपले, वॉरियर निलेश म्हणून आहेत, तर त्यांनी गडचिरोली सारख्या भागामध्ये जाऊन तिथले आदिवासी भागातले जे विद्यार्थी असतात, तिथल्या ज्या मुली असतात त्यांच्यासाठी खूप सगळे उपक्रम राबवले आणि इतकं छान त्यांनी आदिवासी भागातल्या मुलांना शिकवलं वगैरे, आणि जे काही कार्यक्रम वगैरे ते करायचे तर त्याचे फोटो शेअर करायचे.
हो.
एक सेशन त्यांनी मला मुलींसाठी घ्यायला सांगितलं होतं, बट कधी इंटरनेट इश्यू, कधी त्यांच्याकडून टाइम अवेलेबल नाही किंवा माझ्याकडून नाही, याच्यामुळे ते आम्हाला नाही करता आलं.
हो हो
पण त्यांनी इतकं जास्त काम केलं अशा विद्यार्थ्यांसाठी आणि ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो मॅडम.
म्हणजे आज तुम्ही करताय, तुमच्याकडे पाहून अजून चार लोक करतील, तर ही जी एक साखळी बनत जाईल ना, ही फार इम्पॉर्टंट आहे.
हो. नक्कीच नक्कीच मॅडम, तुमचा आशीर्वाद असेल तर मॅडम अजून काम करायला पण अ, बरेच आम्हाला आहे.
सर आशीर्वाद देण्या इतकी तर मोठी नाही, पण शुभेच्छा माझ्या नेहमी तुमच्या सोबत आहेत. आणि हा खरंच तुम्ही जे करताय ना ते करत राहा. लाईफमध्ये कधीच तुम्हाला काहीच कमी नाही पडणार, कारण तुम्ही जे देताय ना त्याचं भरभरून परत तुम्हाला मिळेल. आपण ते अपेक्षा ठेवून नाही करायचं, पण निस्वार्थीपणे करत राहा, खूप काही मिळतं त्याच्या बदल्यात आपल्याला.
हो. नक्कीच मॅडम, नक्कीच. मी तुम्हाला मॅडम मागेच मेसेज टाकणार होतो, पण म्हणलं कुठंतरी आपण पण पाहिजे की नाही का, बोलण्याला पण आपला अर्थ मिळाला पाहिजे.
ओके.
आणि आज क- खऱ्या अर्थाने म्हणजे काल मी पाहिलं आपल्या ग्रुपमध्ये पण पाहिलं, इतरांकडून पाहिलं की स्कोर वगैरे किती आहे.
हम्म.
मी वाट पाहत होतो की कोणी आहे का नाही आसपास माझ्या.
हम्म.
आता ओंकार सर आहेत पण <laughs> आणि कष्ट केलं की फळ फळ मिळतं, फक्त ते कष्ट प्रामाणिक असलं पाहिजे.
ओके. <chuckles>
आणि तुमच्याकडे पाहून मॅडम नक्कीच मग आम्हाला प्रेरणा मिळत आलेलीच आहे आणि ह्या यशाचं अ, श्रेय नक्कीच मी तुम्हाला देतो.
येस.
आणि तुम्हाला आमच्या गावामध्ये एक दिवस भेटणे म्हणजे तुम्हाला आमंत्रण देईलच मी त्यासाठीच निमंत्रण.
Thank you.
तर तुम्ही यावा ही माझी इच्छा आहे मॅडम, कारण की आमचं गाव खूप आदर्श आहे मॅडम आणि गावामध्ये आम्ही बऱ्याच राबवत असतो.
नक्की येईन सर मी, नक्की.
आता आमच्या इंडस्ट्रियल एरिया आहे मॅडम आमच्या आसपास, पण इतर गावांपेक्षा आमचं गाव खूप शांत आणि चांगल्या म्हणजे उपक्रमामध्ये सहभागी असतं.
हं, हं. नक्कीच, नक्कीच भेट देईन मी. आणि आज अशा लोकांची गरज आहे की जे गावासाठी काहीतरी करतील. कारण सगळ्यांचं काय असतं ना, की मला शिकायचंय, बाहेर जायचंय, शहरात जायचंय आणि सेटल व्हायचंय. याच्या पलीकडे कुणीही विचार नाही करत आहे. पण जेव्हा आपण आपल्या मातीसाठी काहीतरी करायचा विचार करतो ना, हा विचारच फार मोठा आहे.
हो हो.
सो खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्यासोबत जी तुमची टीम असेल त्यांना सुद्धा.
हो हो.
आणि डेफिनेटली मी व्हिजिट करेन, जेव्हा पण मला संधी मिळेल त्यावेळेला नक्की मी व्हिजिट करेन आणि माझ्या बाजूनी मला काही जर करता आलं तर ते पण मी नक्की करेन.
नक्कीच मॅडम. नक्कीच मॅडम.
खूप खूप अभिनंदन सर आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you madam, thank you.
जसं मी सुरुवातीलाच म्हटलं, जर तुम्हाला तुमची सामाजिक बांधिलकी जपायची असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, तर त्याच्यासाठी कधीही तुम्ही केवळ अधिकारीच असलं पाहिजे किंवा कुठल्या तरी पदावरतीच असलं पाहिजे याची गरज नसते. तुम्ही कुठल्याही क्षणी आणि कुठल्याही ठिकाणी सुरुवात करू शकता आणि नंतर तिथून पुढे जो तुमचा प्रवास सुरू होतो त्या प्रवासामध्ये तुम्हाला जे हवंय ते तुम्ही करत राहता. जे त्या वॉरियरला मी सांगितलं तेच मी तुम्हालाही सांगेन. निस्वार्थी भावनेने तुम्हाला जे काम करायचं आहे ते करत राहा. जर कोणाची मदत करायची असेल तर ती अगदी निस्वार्थी भावनेने करा. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने इतरांची मदत करता ना, तेव्हा तुम्हाला एकतर अडचण येतच नाही, पण जेवढं तुम्ही दिलेलं असतं त्याच्यात कितीतरी पटीने जास्त हे तुम्हाला परत मिळत असतं. फक्त त्या फळाची अपेक्षा ठेवायची नाही. कधी कोणाला मदत केली आणि बदल्यात चांगलं मिळालंच नाही तरी आपल्याला जे मिळालंय ते वाईट आहे असंही समजायचं नाही, कारण त्याच्या पाठीमागेही फार मोठा उद्देश असतो. सो आयुष्याकडे पाहण्याचा एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवा आणि जर तो ठेवला तर आयुष्यामध्ये यश हे तुम्हाला नक्कीच मिळेल. सो लवकरच भेटूयात अशाच आणखी काही प्रतिक्रियांसोबत आणि अशाच काही स्ट्रगल स्टोरीजसोबत. या ज्या काही प्रतिक्रिया किंवा ज्या काही स्टोरीज मी तुमच्यासोबत शेअर करते त्या नक्कीच तुमच्यासाठी इन्स्पिरेशनल असतील, कारण कालची जी स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर केली होती त्याच्यानंतर मला खूप सगळ्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये वॉरियर्सनी सांगितलं की thank you ma'am की अशा पद्धतीचा काहीतरी तुम्ही आमच्यापर्यंत घेऊन आला ज्याच्यामुळे आम्हालासुद्धा कुठेतरी लढण्याची एक हिंमत मिळते आणि म्हणूनच हा उपक्रम आहे. आणि असे बरेचसे वॉरियर्स आहेत जे सतरा डिसेंबरच्या एक्झामला होते आणि ज्यांच्यासाठी थर्टी डेज चॅलेंज मी घेतलं होतं आणि त्यांचा स्कोअर चांगला आला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं मत जे आहे ते व्यक्त केलेलं होतं. तर त्या सगळ्या वॉरियर्सचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण त्याच्या पाठीमागे खूप मोठा स्ट्रगल आहे आणि हा जो स्ट्रगल आहे तो तुम्हाला लढायला शिकवेल. सो जर तुम्हाला हा उपक्रम आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, कारण तुमच्यासारखे बरेच वॉरियर्स असतील जे सध्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये आहेत. सो त्यांचीसुद्धा सक्सेस स्टोरी लिहिण्यापूर्वी ही स्ट्रगल स्टोरी त्यांना खूप मोठं असं मोटिवेशन देऊन जाईल. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.